मनसे उपजिल्हा प्रांजल भाटे तर मला क्लिप आली मी एकदम हतबल झाली की एक पुरुष असा बोलू शकतो एका महिलेला ती काहीच बोलत नव्हती ती असं बोलता का तसं बोलता का पण त्याची मुजुरी जास्तीत जास्त वाढत होती टोनगे वगैरे असे शब्द अति भयानक वाढलेला एक प्रकार आणि त्याला तर निलंबितच केलं पाहिजे त्याचं दुकान बंद झालं पाहिजे आणि तो नाशिकचा आहे त्याला म्हणावं नाशिकलाच जा जुन्नर तालुक्यात राहायची गरज नाहीये त्याचं दुकान पूर्ण बंदच करायला पाहिजे त्याचं दुकान तो आहे तो काय का असेल का, का ते कायद्याने आपण करूच सगळं आणि त्याच म्हणजे तो पैशावर पैसे घेतो पाचशे रुपये भरले त्याच्यानंतर हजार रुपये भरले परत म्हणतात की साठी ते तीनशे रुपये घेतात हे सारखं गरीब लोकांना किती छाडायचं आणि प्रत्येक वेळी जाणार म्हणजे पोरग छोट बाळ आहे तिला ती बाळ ठेवून कसं काय जाणार आहे प्रत्येक वेळी ऑफिस मध्ये फोन केला तर तिने तिथे टिकमार्क केली त्यांनी का ती आमच्याकडे आलेली आहे असं म्हणजे ती गेली पण नाही तिला फोन पण नाही आला ती म्हटली की मला फोन आलेला नाही तुम्ही कोठे बोलताय तर टिकमार्क दिली घुशा की तिला फोन केला ती पर म्हणजे रिटर्न तिथं आलेली आहे आणि भांडे आता कशावरून तिला तिनं भांडे नेले ह्याचा ती येतो हे म्हणतो कि त्याचं भांडी नेली भांडी नेली भांडी मिळाली मग टीकमार्क करण्याचा हे काय अर्थ काय आहे टिकमार्क करण्याचा तिच्या नावासमोर त्यांनी टिकमार्क केली तुमचं म्हणणं आहे का नावाची वाट लावली वाट लावली आणि संस्मर झालाय काय करणार मनसे त्याला निलंबित केलं पाहिजे आणि त्याचं कोणतं भाजपचं पद आहे ना ते मी ऐकलंय की तो भाजपचा कर्मचारी आहे का प्रदेश उपाध्यक्ष काय त्याला निलंबित भाजपनी असे अनेक कुत्रे पाळलेली आहे भाजपच्या सरकारनी की जिथे तिथे भाजपचा फार मुजोरीपणा झालेला आहे अक्षरशः मला तर खूप राग आलेला आहे आणि ती आमची द्रौपदी शेळके गरीब आपल्या कुटुंबातून आहे ती पण खूपच गरीब आहे आणि अशा गरीब लोकांना मुजुरी करून शिबिगाळ करणं करणे हे योग्य नाहीये त्यांना निलंबित केलं पाहिजे आता तुम्ही काय गुन्हा दाखल करायची प्रोसेस हो, चालू झालेली आहे मागणी करा त्याला निलंबित करणे त्याला इथं बोलवून आमच्या ताब्यात द्या म्हणा